मग अशा अवस्थेमध्ये हा सुद्धा हा माणूस तुमच्या आमच्यासाठी झगडतो ते आहे. या माणसाचं काम हे माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी पुत्राला असं वाटतं, पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मला आता ही जी दिवस काळ बदलत चाललाय, त्यामुळे तुमची माझी अशी जबाबदारी आहे की शेती, माती आणि संस्कृतीसाठी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी सहभागी व्हायचंय. तुमचे खडे तमाशे पाहून फार झाले, तुमचे खडे तमाशे पाहून फार झाले, आमिष भाकरीचे गाऊन फार झाले. आता खुल्या दिलाने आमचा हिशोब टाका, गरिबी हटाव ऐसे गाऊन फार झाले. आता आम्ही तुमच्या चॉकलेटला बळी पडणार नाही. या उसाच्या लढाईमध्ये आता आर या पारची लढाई भावना आपल्याला लढावी लागणार आहे आणि त्याच्यासाठी वाटेल ती गोष्ट करायची तयारी आपली सगळ्यांची असावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज कोरोनाचे नियम पाळले, आज लॉकडाऊनचे नियम पाळले, पण कारखानदार जर मस्ती करत असतील तर उडत गेला लॉकडाऊन आणि उडत गेला कोरोना, तुमच्याशी दोन हात केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा निर्धार या ऊस परिषदेच्या निमित्तानं आपण सगळे करू आणि वेळेची मर्यादा लक्षात घेऊन या ठिकाणी मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो.
आम्ही मुळात मुळात शेती करतो म्हणजे तरी काय करतो हो? तुमच्या शरीराचं संवर्धन व्हावं आणि तुमच्या शरीराची हालचाल होण्यासाठी तुम्हाला आवश्यक असणारी ऊर्जा तुम्हाला मिळावी म्हणून तुम्हाला तुमच्या शरीराला कार्बोहायड्रेटची गरज असते आणि शरीराच्या संव-, संवर्धनासाठी प्रथिनांची गरज असते. ती प्रथिनं आणि कार्बोहायड्रेट्स आम्ही शेती, शेती करून अन्नधान्याच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. आणि मग हे आम्ही कशातून करतो? आमची ढोर मेहनत, सुपीक जमीन आम्ही मेहनत करून तयार केलेली, निसर्गातलं पाणी आणि तुम्ही सगळ्यांनी ज्यांनी या पर्यावरणाचा छेड काढली, ज्यांनी या पर्यावरणाचा सत्यानाश केला, या सगळ्या श्रीमंत राष्ट्रामधल्या औद्योगिक प्रगतीच्या नावाखाली त्यांनी अक्षरशः प-, पर्यावरणाचे धिंडे काढले, निसर्गाचे धिंडवडे काढले आणि वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये carbon dioxide, carbon monoxide, nitrogen oxide अशा प्रकारचे विषारू वायू वात-, वातावरणामध्ये सोडले की ज्याच्यामुळं पर्यावरणाचं संतुलन बिघडलं. त्यामुळं पृथ्वीचं, अं, ज्या, संतुलन बिघडल्यामुळं सूर्यकिरण सूर्याची थेट जमिनीवर यायला लागली, जगाचं तापमान वाढलं, संतुलन बिघडलं आणि त्यामुळं मग ढगफुटी व्हायला लागली, गारपीट व्हायला लागली, वादळ यायला लागलं, मग महापूर यायला लागला आणि नुकसान शेतकऱ्यांचं व्हायला लागलं. जे जबाबदार आहेत ते मात्र नामानिराळे राहिले.
मग याला आम्ही जबाबदार आहे काय? उलट या सगळ्या लोकांनी वातावरणामध्ये सोडलेल्या नायट्रोजन ऑक्साईड पासून आम्ही ते नायट्रोजन ऑक्साईड घेतलं, त्याच्यापासून सोयाबीन तयार केला, त्याच्यापासून डाळ तयार केली, त्याच्यापासून डाळ डाळवर्गीय पिकं तयार केली, तेलवर्गीय पिकं केली आणि त्याच्यातून आम्ही म्हणजे प्रथिनं तयार केली आणि तुमच्या शरीराला संवर्धनासाठी आवश्यक असणार. तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईड वातावरणामध्ये सोडला, त्याच्यापासून आम्ही कार्बोहायड्रेट तयार केले, म्हणजे गहू तयार केला, तांदूळ तयार. सध्या क्योटोमध्ये एक परिषद झाली आणि त्या परिषदेमध्ये जे जे प्रदूषणाला कारणीभूत आहेत त्यांच्यावर दंड बसवून त्यांच्यातून कार्बन जो निधी निर्माण झाला तो निधी जे पर्यावरणाचं पूरक काम करतात त्यांना कार्बन क्रेडिट देण्याची संकल्पना मांडली गेली. त्याच धर्तीवर ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीनं पर्यावरणाचं नुकसान केलेलं आहे, जागतिक तापमान वाढीला जबाबदार आहेत, अशा सगळ्या उद्योजकांना, मग ते देशातले असोत किंवा विदेशातले असोत, या सगळ्यांच्यावर पेनल्टी बसवून, दंड बसवून त्यांच्याकडून एक व्याप कडून एक व्यापक निधी उभा केला पाहिजे. आणि त्यातून अशा पद्धतीनं ज्यावेळी अतिवृष्टी होते, अशा पद्धतीनं ज्यावेळी ढगफुटी होते, गारपीट होते, वादळ होतं, त्यावेळी त्या पैशातून या शेतकऱ्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे, मदत केलं पाहिजे, तरच भविष्यामध्ये शेतकरी उभा राहणार आहे, लक्षात ठेवा. नाहीतर वर्षाला अशी नैसर्गिक आपत्ती यायला लागली तर शेतकरी शेती सोडून जाईल. आज कोकणामध्ये काय अवस्था, कोकणातला शेतकरी शेती करायला तयार नाही, ती अवस्था, ती परिस्थिती पश्चिम Maharashtra मध्ये यायला फार वेळ लागणार नाही. आणि म्हणून यासाठी सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. जरी आज ऊस परिषद असलं तर भविष्यामध्ये या विषयावर, पण पुढच्या वर्षी जी ज्यावेळी एफ आर पी ठरेल त्यावेळी एफ आर ऊस तोडणी आणि वाहतुकीचा खर्च वाढलेला असणार आहे आणि तो आमच्या एफ आर पीतून वजा होणार आहे. म्हणजे हे सगळं आमच्या बोरकांट्यावर. आपल्याकडे एक म्हण आहे, वाटसरूसारखा कोणी शहाणा नसतोय आणि पंचासारखा कोणी उदार नसतोय. तसं झालेलं नाहीये. पंच उदार झाला आणि देऊन टाकलं चौदा टक्के. अरे पण कुणाच्यातनं दिलं तुम्ही हे? दिलं तुम्ही शेतकऱ्यांच्यातनं, शेतकऱ्यांच्या एफ आर पीतनं हे पैसे वजा होणार आहेत. आणि मग त्यावेळी जरा शेतकऱ्याला विचारायचं, बाबा तुला हे सोसतंय का, तुला सोसल का एवढं, आम्ही असा निर्णय घ्यायला लागलाय, जरा तरी विचारायला पाहिजे तो शेतकऱ्याला. काही कुणाला विचारलेलं नाही, दिलं, घेतलं. अरे मग मग आता आम्ही म्हणतो की ज्या पद्धतीनं त्यांची चौदा टक्क्याने वाढ केली तशी आमची चौदा टक्क्याने वाढ करा.
आता सूत्र कुणी तयार केलं? सूत्र कुणी तयार केलं? सूत्र सूत्र ज्यांनी तयार केलं, सूत्र बरं सूत्र का तयार झालं? हे महागाई वाढली, खर्च वाढला, मग फक्त डिझेलचा खर्च वाढला, डिझेलचा खर्च आमचाही वाढला नाही. म्हणजे वाहतूकदारांना तुम्ही चौदा टक्के दिले, तोडणाऱ्यांना चौदा टक्के दिली, मग ज्यानं ऊस पिकवला त्याला चौदा टक्के द्यायला काय हरकत आहे? सूत्र तुम्हीच करून दिलेलं आहे. आता काही काही अज्ञानी माणसांना वाटतं जालंधर पाटील म्हणतात तसं किती चाळीस रुपये वाढले. अरे मूर्ख लोक हो, चाळीस टक्के कसं वाढल? एफ आर पी किती? अगदी तोडणी वाहतूक वजा जाता किती झाली? अगदी साडेबारा टक्के रिकव्हरी धरली, किती होत्या? हिशेबच सांगा तुम्हाला, तो हिशेब माझ्याकडे तयार आहे, सांगतोच तुम्हाला. सगळा उत्पादन खर्च आणि शेतकऱ्याची वाढलेली एफ आर पी ही सम प्रमाणामध्ये आहे. ते कुणीही सांगितलं तर मी आज तुम्हाला सांगतो की विसावी ऊस परिषद घेतच नाही, त्याच माणसाचं नेतृत्व मानूया आणि भविष्यामध्ये आपण चळवळीमध्ये काम करूया. मग अशा पद्धतीनं ही फसवणूक होत असताना आम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी का गप्प बसावं, का हे सगळं सहन करावं? या प्रश्नाचं उत्तर कुठेतरी आम्हाला मिळायला पाहिजे. आणि मग आता यावर्षी मराठवाड्यामध्ये पाऊस चांगला पडला, ज्या भागातून ऊस तोडणी मजूर येतात त्या परिसरामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला. ते येण्याची शक्यता कमी आहे, कोरोनाचं संकट आहे, त्यांना अतिशय वाईट वागणूक कोरोनाच्या काळामध्ये मिळाली आणि आता हे ऊस तोडणी मजूर यायला तयार नव्हते. त्यांनी आंदोलनाची हाक दिली आणि त्यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर, आंदोलनाचा पवित्रा घेतल्यानंतर मग राज्य सरकारनं किंवा राज्य सरकार राज्यातल्याच काही प्रमुख लोकांनी हस्तक्षेप केला, बैठका घेतल्या. किती गंमत आहे बघा, शेतकऱ्यांच्या बाबतीत असा पुढाकार घ्यायला कोणाला वेळ नाही. हा, शेतकऱ्यांच्यासाठी असं काहीतरी वर्षाला संघर्षच व्हायला पाहिजे का हो? संघर्ष व्हायच्या आधी स्वतःहून का बैठका घेत नाही तुम्ही? काय विचारत नाही आम्हाला, तुमचं काय म्हणणं आहे बाबांनो? वर्ष वर्ष आलं की तुम्ही लगेच सीझन सुरू झाला की तुमचं सुरू होतंय, पण आम्हाला कुणीही विचारत नाही. आम्हाला राहू दे, तुम्ही थेट शेतकऱ्यांना विचारा. शेतकऱ्यांना काय विचारायचं? त्यांना मिळणारा एक रकमी ऊसाचा दर सुद्धा आता जर काही मिळून द्यायचं नाही अशी कारस्थानं हे कारखानदार रचत असतील आणि राज्य सरकार धृतराष्ट्रासारखं डोळ्यावर पट्टी बांधून बघत बसणार असेल तर मग ह्याला काय म्हणावं? आणि मग अशा परिस्थितीमध्ये आज ऊस तोडणी मजुरांना वाढ मिळाली, ऊस वाहतूकदारांना वाढ मिळाली, त्यांना वाढ मिळाली म्हणून आम्हाला वाईट वाटायचं काही कारण नाही, वाढ त्यांना मिळाली पाहिजे. पण त्या पटीमध्ये शेतकऱ्याला काय मिळू नये? आम्ही शेतकऱ्या आम, आम, आमचा खर्च वाढला नाही का?
आणि मग आमच्या खर्चाचा हिशेब कोण करणार? या साध्या प्रश्नाचं आमच्या उत्तर कुणी द्यावं, आम्ही गप्प बसायला तयार आहोत, परंतु ते काही नाही. बरं, दिलं वाढ दिली कुणाच्या, हे पैसे कुणाच्या त्याच्यातून जाणार आहेत? हे पैसे सरकारच्या तिजोरीतून जाणार नाहीत. हे पैसे पुढच्या वर्षी एफ आर पी ठरवत असताना तुमच्या आणि माझ्या ऊसाच्या एफ आर पीतून वजा होणार आहे, हे लक्षात ठेवा. एफ आर पी ठरवत असताना गेल्या वर्षी आम्ही तुम्हाला सत्तावन्न रुपये सहासष्ट पैसे एवढा इथेनॉलचा दर द्यायला तयार आहे असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून यावर्षी प्रश्न असा तयार होणार आहे की सरकारला असं वाटतं की एक टक्का जरी साखरेचं उत्पादन घटलं तर तीस लाख टन साखरेचं उत्पादन घटलं म्हणजे तीनशे लाख वरनं दोनशे सत्तर लाख टनावर साखरेचं उत्पादन येतं. आपली गरज दोनशे साठ लाख टनाची आहे, म्हणजे दहा लाख टन इकडं तिकडं. आणि मग शिल्लक राहिलेली साखर थोडी निर्यात केली, गेल्या वर्षी साठ लाख टन केली त्या पद्धतीनं, तर कुठेतरी ताळमेळ होऊ शकतो. हे लक्षात घेऊन केंद्र सरकारनं एक टक्का रिकव्हरी कमी करा आणि त्यातून इथेनॉल निर्माण करा असं साखर कारखान्यांना सांगितलेलं आहे. आता ज्या ज्या साखर कारखान्याकडे डिस्टलरीज आहेत ते आता इथेनॉल चं उत्पादन वाढवणार आणि त्याला आकर्षक दर दिलेला आहे. ह्याच्यामध्ये साखर कारखान्याचा तोटा होतो का? तर तोटा होत नाही, लक्षात ठेवा. कारण एक टन साखर रिकव्हरी कमी झाली तर तीनशे एकतीस रुपयानं झालं, तोटा किती झाला? तीनशे दहा रुपये तोटा कमी झाला. पण तीनशे दहा रुपये ज्यावेळी कमी होतात त्याच वेळी इथेनॉल पासून मिळणारं उत्पन्न मात्र पाचशे अठरा रुपये मिळतं. म्हणजे त्या इथेनॉल तयार करत असताना ते सी ई व्ही पासून किती केले, बी ए व्ही पासून किती केले, याचा खडा खडा हिशेब आम्हाला मिळाला पाहिजे. नाहीतर आम्ही मग तुम्हाला जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही, आम्ही तुमची गळपट धरल्याशिवाय राहणार नाही, हे साखर आयुक्तांना मी सांगितलंय. कारण तो आमचा अधिकार आहे, पैसे आमचे जाणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की इथून पुढं डोळ्यात तेल घालून तुम्हाला पुढच्या वर्षाच्या एफ आर पीचे, म्हणजे फुटबॉलमध्ये कसं गोल रक्षकला गोल वाचवण्यासाठी कायम सजग राहायला लागतं, त्या पद्धतीनं तुम्हाला आता एफ आर पी वाचवण्यासाठी किंवा एफ आर पीच्या आडून रिकव्हरी कमी करून कारखानदार जे काही दरात मारणार आहेत त्याची सुद्धा आता जरा अभ्यास करायला शिकलं पाहिजे. कार्यशाळा घेऊन कार्यकर्त्यांना आता, कारण एफ आर पीचा हिशेब कसा आम्ही सगळा मुखोद्गत करून दाखवला शेतकऱ्यांना, तसा हा हिशेब सुद्धा मी तुम्हाला कार्यशाळा करून याच्यामध्ये शाणं केल्याशिवाय सोडणार नाही, परंतु हे सुद्धा करावं लागणार आहे, लक्षात ठेवा.
आता पूजाताईंनी मगाशी एक उल्लेख केला की केंद्र दोनशे दहा टक्के रिपोर्टला अठ्ठावीसशे पन्नास रुपये हा आणि वरच्या प्रत्येक एक टक्क्याला एकशे दोनशे पंच्याऐंशी रुपये. तर त्या पद्धतीनं साखर आयुक्तांनी प्रत्येक कारखान्याचा हिशेब काढावा आणि त्या कारखान्यांना ताबडतोब कळवावं की या वर्षाची एफ आर पी एवढी आहे आणि ती शुगर केन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्ट नुसार कलम तीन नुसार एक रकमी विना कपात शेतकऱ्यांना जमा करावी. आता एक रकमी विना कपात द्यावी असं म्हटलेलं आहे, पण त्याच्यामध्ये कुठेतरी खोच मारलेली आहे. तथापि शेतकरी आणि कारखानदार यांच्यामध्ये काही करार झालेला असेल तर तो करार ग्राह्य धरण्यात येईल, परंतु हा करार जर फसवून झालेला असेल तर तो मान्य करण्यात येणार नाही, हे साखर आयुक्तांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे, लक्षात ठेवा. वारंवार सांगितलेलं आहे त्यांनी की शेतकऱ्याची फसवणूक करून ऊसाची नोंद करायला आल्यानंतर आठ दहा फॉर्म असतात आणि त्यात एक कागद घुसवायचा आणि सही घ्यायचा, अमान्य. साखर आयुक्तांनी सांगितलंय की ऊस नोंदीचा करार झाल्यानंतर कधीतरी स्वतंत्रपणानं त्या शेतकऱ्याला भेटून हा करार काय आहे ते सांगून मग त्याच्यावर त्यानं शेतकऱ्यानं सही केली तर आम्ही ग्राह्य धरू. यांनी काय केलंय, यांनी ऊसाच्या नोंदीबरोबर सह्या घेतलेल्या आहेत काही कारखान्यांनी, ते आम्हाला मान्य नाही. मग मी म्हटलं कारखानदारांना, साखर आयुक्तांना सांगितलं की मी आता शेतकऱ्यांचे संमतीपत्र आणतो, मला एक रकमी एफ आर पी पाहिजे, एक रकमी एफ आर पी पाहिजे. शेतकरी कुणावर सही करलो, तिकडे नोंद द्यायची असते म्हणून करणारच नाही, का तर ऊस नोंद झाल्याशिवाय पीक कर्ज मिळत नाही आणि मग ह्याच्यावर सही करणार तर त्याच्यावर ऊसाची नोंद घेत नाही, अशी कारखानदार नीती करतात. म्हणजे एक प्रकारे कानाला बंदूक लावून पिस्तूल लावून सह्या घेणं हा प्रकार झाला. आणि म्हणून साखर आयुक्त काय सांगतात की स्वतंत्र मनानं तुम्ही करारावर सही केली आणि त्याला दोन साक्षीदार घेतले तर आम्ही मान्य करू. मग आता आम्ही आपण जर का म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात तर आम्ही सोडणारच नाही, सोडून द्या, पण अगदी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या कारखान्यांनी अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्याकडून संमती घेतलेल्या आहेत त्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना मी सांगतो की आम्ही एक फॉर्म तयार केलेला आहे, त्या पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्यांच्या सह्या गोळा करा आणि जे जे शेतकरी या सही आमच्या आपल्या ह्या फॉर्मवर सह्या करतील, मी साखर आयुक्तांना सांगितलं की अशा पद्धतीनं जर एखाद्या शेतकऱ्यानं तुमच्याकडं अर्ज केला, मला एक रकमी एफ आर पी पाहिजे, माझ्याकडे फसवणूक करून दुसऱ्या तुकड्या तुकड्याच्या एफ आर पीवर सही घेतलेली आहे आणि माझं हे खरं म्हणणं आहे, पाहिजे तर मला हिअरिंगला बोलवा, मी तिथं सत्य प्रतिज्ञापत्र करून अगदी ॲफिडेविट करून सांगायला तयार आहे की मला एक रकमी एफ आर पी पाहिजे, पण त्यासाठी तुम्ही मला हिअरिंगला बोलवा, असं म्हणायला शेत जे शेतकरी तयार आहेत आणि अशा शेतकऱ्यांचं हिअरिंग तुम्हाला घ्यावं लागेल आणि तुम्हाला एक रकमी एफ आर पी त्यांना मिळवून द्यावं लागेल आणि तो कारखाना जर देणार नसेल तर त्यांच्यावर तुम्हाला कारवाई करावी लागेल. साखर आयुक्त.